आज आपण मिनी चांदणी या प्लांटविषयी बोलणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, आज आपण मिनी चांदणी या प्लांटविषयी बोलणार आहोत. तर मिनी चांदणी हे प्लांट असे आहे की तुम्ही त्याला बोन्साई रूप पण आकार पण देऊ शकता. हे झाड खूप मोठे वाढत नाहीत, साधारणतः 12 ते 14 इंचापर्यंत वाढते. जसा पाहिजे तसा आपण आकार याला देऊ शकतो. त्यानंतर कंटिन्यू जर छाटणी केली तर जास्त झाड वाढतही नाही. तुम्ही 8 ते 10 इंच इतक्या कुंडीमध्ये पण याला लावू शकता. झाड लावताना आता मी 4 महिन्यांपूर्वी हे झाड लावले आहे. तर मी हे नर्सरीमधून 50 रुपयाला आणले होते. तर तुम्ही याच्या कटिंग पण ग्रो करू शकता. कटिंग पण एकदम छान स्वस्तात कटिंग ग्रो होतात. तर पेन्सिल साईजच्या कटिंग घेऊन तुम्ही पावसाळ्यात जर कटिंग लावल्या तर मस्त ग्रो होतात. तर याची माती तयार कशी करायची, तर मी कोकोपीट, शेणखत, त्याच्यानंतर थोडीशी वाळू, त्याच्यानंतर माती असं सर्व एकत्र करून त्याची माती तयार केली होती. त्यानंतर खाली कुंडीला 2-3 होल पाडून त्यावरती दगड ठेवले आणि प्लांट लावून घेतले. त्याच्यानंतर मी बऱ्यापैकी याला सूर्यप्रकाशात ठेवले होते, कारण कंटिन्यू पाऊस चालू होता आणि <clears throat> जास्त पण पाणी नको, कारण जास्त जर पाणी झाले तर याची मुळे खराब पण होऊ शकतात किंवा आपले पानं पूर्ण पिवळे होऊन जातात आणि पानं पूर्ण गळून जातात. त्यानंतर याला सूर्यप्रकाश हा खूप पण तेजस्वी असा सूर्यप्रकाश नको आणि एकदमही कमी पण नको. मीडियम अशा सूर्यप्रकाशात तुम्ही त्याला 3-4 तास ठेवले तर एकदमच छान आपले झाड होते. त्यानंतर जे आलेले फुले असतात, जे सुकून जातात ना, तेही अधूनमधून त्याचे काढून टाकत चला, म्हणजे नवीन फुले येतात किंवा आपले झाडही छान व्यवस्थित दिसते आणि नवीन फांद्याही इतक्या पटापट येतात. जेव्हा फुलांचा बहार संपला तेव्हा थोडीशी छाटणी करून टाकत चला, जेणेकरून त्याला नवीन पालवी येते, नवीन फुटवे येतात आणि आपले झाड घनदाट किंवा बुशी होते. आता बघा, पावसाळा उघडला आहे तर झाडाची मी मातीची चांगली हालचाल करून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्या झाडांच्या मुळांना ऑक्सिजन मिळेल आणि जे झाडांच्या मातीमध्ये जो जास्तीचा ओलावा आहे तोही आता कमी होईल. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेसे DAPचे दाणे पण द्या. त्या DAPच्या दाण्यांपासून भरपूर असे फुले व कळ्या येतात. व हवं असेल तर मूठभर तुम्ही एक महिन्या दीड महिन्यातून त्याला कंपोस्ट देत चला, म्हणजे कंपोस्टने सुद्धा आपले झाड व्यवस्थित होते. त्यानंतर भरपूर असे फुले पण येतात.
तर माझ्या झाडाला आता भरपूर फुले आणि कळ्या लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर ह्या झाडाची जी लागवड म्हणजे जी फुलं आहेत ना ते बरेच प्रकारचे असतात. म्हणजे हे जे माझं झाड आहेत ना, ही मिनी चांदणी आहे, ज्याच्या उंची खूप कमी प्रमाणात वाढते. आणि एक मोठे चांदणीचा जो प्रकार आहे ते एकदम भरपूर जेवढे पाहिजे तेवढे उंच वाढते आणि त्याचे फुलाचा आकार पण जो आहेत ना तो थोडा मोठा आहे. त्यानंतर एक डबल चांदणी पण आहे, त्याचे फूल थोडेसे मिक्स किंवा जास्त पाकळ्यांचे येते. तर या झाडावर जर रोगांचा प्रादुर्भाव जर तुम्ही म्हणाल तर व्हाईट कलरच्या मिलीबगचा यावरती अटॅक होतो, त्यासाठी तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे करू शकता. आता ह्या झाडाला मला थोडंसं उंच वाढवायचं आहे, म्हणून मी जे खालचे ज्या फांद्या आहेत ना त्या छाटणी करून टाकते, म्हणजे आपल्या मातीला व्यवस्थित ऑक्सिजन मिळेल आणि आपले झाड उंच वाढल्यानंतर त्याला जसा पाहिजे तसा आपल्याला आकारही देता येईल. म्हणून मी खालच्या पूर्ण फांद्या आता ह्या छाटून टाकत आहेत, म्हणजे आपल्या झाडाला थोडासा गोल शेप आपल्याला द्यायचा आहे. आणि ज्या खालच्या फांद्या आहेत त्यामुळे आपल्या मातीला ऑक्सिजन पण मिळत नाहीत, जेणेकरून आपल्या मातीची जी हवा आहेत ना ती खेळती राहिली पाहिजे, म्हणून खालच्या फांद्या बऱ्यापैकी छाटून टाकत चला. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.